Hello friends, आजच्या लेसनमध्ये आपण रोज वापरातील इंग्लिश वाक्यांची प्रश्न उत्तरांच्या स्वरूपात प्रॅक्टिस करणार आहोत. So let's get started. तू सकाळी किती वाजता झोपेतून उठतेस? What time do you wake up in the morning?
मी सकाळी सहा वाजता उठते. I wake up at six in the morning.
तू शाळेत कशी जाते? How do you go to school?
मी शाळेत बसने जाते. I go to school by bus.
तुला किती भावंड आहेत? How many siblings do you have?
मला एक लहान भाऊ आहे. I have a younger brother.
तुला पुस्तकं वाचायला आवडतात का? Do you like reading books?
हो, मला पुस्तकं वाचायला आवडतात. Yes, I enjoy reading books.
तुला सर्वात जास्त कोणता विषय आवडतो? What subject do you like most?
मला गणित शिकायला आवडते. I like to learn maths.
तू स्वयंपाक करू शकतेस का? Can you cook?
हो, मला सोपे सोपे पदार्थ तयार करता येतात. Yes, I can cook simple meals.
तू तुझा मोकळा वेळ कसा घालवतेस? How do you spend your free time?
मी माझ्या मोकळ्या वेळात चित्रपट पाहते. I watch movies in my free time.
तुझा आवडता रंग कोणता आहे? What's your favourite colour?
माझा आवडता रंग निळा आहे. My favourite colour is blue.
तुझा आवडता ऋतू कोणता आहे? What's your favourite season?
मला पावसाळा ऋतू आवडतो. I like rainy season.
तू काय काम करतेस? What's your job? हे तुम्ही असे देखील बोलू शकता, What do you do for work?
मी विद्यार्थी आहे. I am a student.
तुला प्रवास करायला आवडतो का? Do you like to travel?
हो, मला प्रवास करायला आवडतो. Yes, I love to travel.
तू कुठे राहतेस? Where do you live?
मी एका छोट्या शहरात राहते. I live in a small town. मी काळेवाडीला राहते. I live at Kalewadi.
तुला पोहता येते का? Can you swim?
हो, मला पोहता येते. Yes, I can swim. तुम्ही काय काम करता? What do you do for work?
मी एक शिक्षक आहे. I am a teacher.
तुम्ही कामावर कसे जाता? How do you go to work?
मी कारने कामावर जातो. I go to work by car.
तुम्हाला किती भाषा बोलता येतात? How many languages do you speak?
मला तीन भाषा बोलता येतात. I speak three languages. मी इंग्रजी, मराठी व हिंदी बोलू शकतो. I can speak English, Marathi and Hindi.
तुमचे कामाचे ठिकाण घरापासून किती अंतरावर आहे? How far is your work place from your home?
माझे कामाचे ठिकाण दहा किलोमीटर अंतरावर आहे. My work place is ten kilometers away.
तुमच्याकडे कार आहे का? Do you have a car?
हो, माझ्याकडे कार आहे. Yes, I have a car. नाही, माझ्याकडे नाही. No, I don't have.
तुम्हाला कोणत्या प्रकारची पुस्तके आवडतात? What's your favourite type of books?
मला कादंबऱ्या वाचायला आवडतात. I love to read novels.
तुम्हाला कंटाळा आल्यावर तुम्ही काय करता? What do you do when you get bored?
मी टी व्हीवर चित्रपट पाहतो. I watch movies on T V.